अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय शिवराय. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहायचा. मित्रांनो, मी Navneet mhatre एक किडनी फेलियर पेशंट आहे आणि किडनीचं ट्रान्सप्लांट सुद्धा झालेलं आहे. तर मित्रांनो, स्वामींचा एक शब्द आहे की शेवटच्या क्षणी सुद्धा चमत्कार होतो आणि हे चमत्कारी जे स्वामींचे शब्द आहेत ना, ते मी माझ्या आजारपणात अनुभवलेले आहेत. तर आज मग तोच अनुभव आहे ना, तो तुम्हाला सांगणार आहे. कारण की स्वामींनी माझ्या आयुष्यामध्ये एवढे चमत्कार केलेत हे मी शब्दात सुद्धा सांगू शकत नाही. जे स्वामी भक्त आज माझा व्हिडिओ बघत असतील ना, त्यांना जर माझ्या स्वामी भक्तीवर थोडासा जरी विश्वास असेल तर हा व्हिडिओ आज पूर्णपणे बघा. आणि स्वामीकडे ना मी फक्त एवढंच मागितलं होतं, स्वामींनी मला एवढं दिलं. आणि ज्यावेळी स्वामींनी मला एवढं दिलं ना, त्यावेळी माझी स्वप्नसुद्धा डोंगराएवढी मोठी झाली. आणि ही स्वप्न पूर्ण व्हायच्या अगोदरच मी गावभर सांगत सुटलो की मला हे घ्यायचं आहे, मला ते घ्यायचं आहे. आणि खरं म्हटलं ना तर स्वामी माझी परीक्षाच बघत होते की हा कसं यांचा उपयोग करतोय. आता स्वप्न तर पूर्ण झालीच नाही, पण जे होतं ना ते सुद्धा निघायला लागलं, संपायला लागलं. आणि मग मी स्वामीकडे गेलो की स्वामी महाराज, मला खूप काही करायचं आहे, माझी काही चुका असतील तर तुम्ही पदरात घ्या. स्वामींनी थोडंफार माझं काय ऐकलं असेल, परंतु ज्यावेळी माझ्यावरती जो ऑपरेशन करण्याचं जे आजारपणाचं जे संकट होतं ना, ते पुढे वाढतच होतं. मित्रांनो, एकूण ना मी चार हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेतली. तर स्टार्टिंगला गेलो ना तर नानावटीमध्ये. तर ह्या नानावटीमध्ये ना जेव्हा गेलो मी त्यावेळी ते हॉस्पिटल बघून मी एकदम खूप खुश झालो. कारण की हे हॉस्पिटल एकदम मल्टीनॅशनल कसं असतं, मोठ्या लोकांचं असंच होतं. आणि ते ट्रीटमेंटसुद्धा एकदम मस्त भेटत होती, व्ही आय पी सारखी. डॉक्टरांनी खास स्पेशल माझ्यासाठी एक रूमच दिली होती, म्हणाले की तू इथं राहायचं, कारण की डॉक्टर ओळखीचे होते थोडेसे सेटचे. तर ह्या हॉस्पिटलमध्ये तीन दिवस मी मला ॲडमिट केलं, कारण कॅथेटर टाकायचं होतं. डॉक्टर म्हणाले की पंधरा दिवसाच्या आत तुला पैशाचं मॅनेज करायला लागेल आणि पंधरा दिवसाच्या आत तुला ऑपरेशन करावं लागेल. मी खूप खुश होतो की पंधरा दिवसाच्या आत आपलं ऑपरेशन होणार म्हणजे ह्या संकटातून बाहेरच पडणार आहोत. स्वामींचे खूप आभारी मानत होतो. स्वामींची प्रार्थना करत होतो की स्वामी खरंच मी धन्य आहे की एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये माझं ट्रीटमेंट होते. पण दिवस पुढे कसे गेले येणार होते मला माहितीच नव्हते. पुढे काय संकट आहे ते मला स्वतःलाच माहिती नव्हते. पंधरा दिवसाच्या आत मला ऑपरेशन करायचं होतं मित्रांनो, कारण की जे कॅथेटर टाकलं होतं ना त्याची गॅरंटी वीस ते पंचवीस दिवसाची असते. जर आपल्याला ऑपरेशन नाही झालं तर आपल्या हातामध्ये फिस्टुला टाकायला लागतो आणि जर हे फिस्टुला टाकलं ना की कदाचित आपलं ऑपरेशन पुढे सुद्धा जाऊ शकतो. कारण की मग आरामात तुम्ही केलं चालेल, तुमचा मॅनेज होईल पैसा वगैरे त्यावेळी तुम्ही करा आरामात, एक महिना, दोन महिना, तीन महिना, सहा महिना, किती वेळ करा. कारण ते फिस्टुलाची गॅरंटी असते प्रत्येक वर्षांनी, दोन वर्षांनी, तीन वर्षांनी चेंज करायला लागतो असेल. डॉक्टरांनी आम्हाला सर्व एक गोष्टी सांगितल्या होत्या अगोदरच, परंतु मला एकच गोष्टीचं पुन्हा टेन्शन यायला लागली, कारण की दिवस वाढायला लागले ना तर मला समजायला की काहीतरी अडचणी येतात आपल्या.
पंधरा दिवसाचे एक महिना झाला, एक महिन्याचे दोन महिने झाले. जो हा माझ्या गळ्यामध्ये फिस्टुला होता ना तो खराब म्हणजे खराबच होत गेला पूर्णपणे. ते ता-, टाके निघायचे, ते पाईप वगैरे निघायचे आणि पुन्हा मग ते ऑपरेशन करून ते चिपकवायला लागायचे. दोन महिने झाले तर मग डॉक्टर म्हणाला की तुमचा ह्या हॉस्पिटलमध्ये डॉ-, ऑपरेशन होईल की नाही मला माहिती नाही. खूप साऱ्या अडचणी येत होत्या की मी स्वतःच म्हणायला म्हणायला लागलो की स्वामी काय चाललंय काय, कारण की पैसे तर डायलिसिसला खूपच जातात. आता ऑपरेशन जर माझं इथं झालं नाही तर ऑपरेशन होणार कुठं? मग शेवटी डॉक्टरांनी काय केलं की तुमचं ऑपरेशन ह्या नानावटीमध्ये होणार नाही, तुम्ही काम करा, निघानी केमला जावं, तिथं तुमचं हॉस्प-, म्हणजे ऑपरेशन कमीच पैशामध्ये होईल, कदाचित या फ्री सुद्धा होईल. आम्ही केमला गेलो. ज्यावेळी तिथे केमला गेल्याच्यानंतर तिथे आम्ही म्हणजे साईडचे परिसर बघितला, तिथे पेशंट बघितले ना, अक्षरशः तीनशे ते चारशे लोकांनी पूर्णपणे लाईन लावली होती किडनी फेलर लोकांनी. म्हटलं ह्यातून आपला नंबर तरी कधी येईल. आम्ही सकाळी गेलो, संध्याकाळी पाच वाजता आमचा नंबर आला. डॉक्टर म्हणाला की तुमचं ऑपरेशन तर लगेच नाही होणार, तुम्ही पहिला हाताने जा आणि हातामध्ये फिस्टुला करून या, त्याच्यानंतर आपण पुढचं काय ट्रीटमेंट करू. अक्षरशः रडायला लागलो की अरे बापरे आता काय करायचं, हे आता काय बोल म्हणजे मला बोलता सुद्धा येत नाही, आता करायचं काय, कारण की ऑपरेशन पुढे गेलं आपलं, आणि पुढे गेलं म्हणजे हातात फिस्टुला टाकलं की समजायचं आपलं ऑपरेशन संपलं, आपलं ऑपरेशन होणारच नाही, कारण पैशाची मॅनेज होणं शक्यच नव्हतं, पैसा देईल कोण आपल्याला. आणि माझं त्या नानावटी हॉस्पिटलमध्ये ना आपलं मुख्यमंत्री सहायता निधी सुद्धा पैसे पास झाले होते, परंतु ते डायरेक्ट हॉस्पिटलला जाणार होते, पण ऑपरेशन कॅन्सल झालं असतं तर ते पैसे सुद्धा गेले असते. तर संकट वाढत गेली. स्वामींना म्हटलं काहीतरी चमत्कार करा, काहीतरी चमत्कार करा स्वामी. अक्षरशः रडायला येत होतो, प्रत्येक ठिकाणी जात होतो. तर मग मी हा ते केममधून भक्तिवेदनला गेलो मीरा रोडला फिस्टुला टाकण्यासाठी. खूप नर्वस होतो, एवढा नर्वस होतो ना की तुम्ही मला शब्द सुद्धा सांगू शकत नाही की मला मनामध्ये काय रडत होतं मलाच माहिती असेल. परंतु एक गोष्ट मी करत होतो की स्वामींवरचा जो विश्वास होता ना तो डगमगू देत नव्हतो मी. स्वामींवरचा विश्वास माझा होता, कारण मला स्वतःला माहिती होतं की स्वामींची भक्ती जो मी भक्ती एवढी काय करत नाही, पण जे काय करत होतं ना मला पूर्णपणे विश्वास होता का काहीतरी मार्ग यातून नक्कीच काढते स्वामी, स्वामी यातून काहीतरी मार्ग नक्कीच काढतील. मी स्वामींचा खूप धावा करत होतो. आम्ही मिराडला गेलो, तिथे माझ्या फिस्टुलासाठी हे केलं, आम्ही सोनोग्राफी वगैरे केली, बाहेर आलो आणि दुसऱ्या दिवशी मला इथे जायचं होतं, आपला डायलिसिसला जायचं होतं, कारण एक दिवस अडकून मला डायलिसिसला जायचं होतं, तीन डायलिसिस होत्या दिव-, महिने आठवड्यातून. म्हटलं स्वामी काहीतरी चमत्कार करा माझ्या आयुष्यामध्ये, कारण की संकट वाढतात, कारण ह्या फिस्टुला जर खराब पडला तर मी कॅथेटर खराब पडला तर फिस्टुला सुद्धा केलेलं नाही, आणि संकट वाढते म्हणजे किंवा डायलिसिस सुद्धा होणार नाही, कारण ह्या फिस्टुला आपण टाकतो ना तो चालू व्हायला क-, कमीत कमी एक महिना जातो. तो इमर्जन्सीसाठी फिस्टुला करतात, आपला कॅथेटर करतात, त्याच्यानंतर मग फिस्टुला चालू होतो. दुसऱ्या दिवशी मी डायलिसिसला गेलो, मीरा रोडला आपला डायलिसिसला हॉस्पिटलमध्ये गेलो आणि तिथं हॉस्पिटलमध्ये डायलिसिस करताना तो हे होताना तो बंदच पडला. म्हणजे ते योगायोग होतं काय मला माहिती नाही. बोलतात की स्वामी आपली परीक्षा बघत असतात.
की जर हा माझ्या भक्तीतून साईडला झाला तर मग हा गेला, म्हणजे आपला आहेच नाही तो. ते परीक्षा माझी बघत होते आणि त्या परीक्षेमध्ये पूर्णपणे मी उतरलो होतो की काही होते की स्वामींवरती माझं काहीच नव्हतं. काही मी स्वामींचं फक्त एवढंच सांगत होतो की स्वामी मला ह्यातून काहीतरी मार्ग काढा तुम्ही, कारण मला ऑपरेशन करायचंच आहे. कोणत्याही हॉस्पिटलमध्ये होते, मला त्याची काही म्हणजे हेच नव्हतं मला की नानावटीमध्ये होते होते नाही तर आपल्या नायरमध्ये होते, नाही तर कुठल्याही हॉस्पिटलमध्ये होते, पण ऑपरेशन होते. माझा फिस्टुला आहे ना आपला कॅथोडर, तो बंद पडला. आता रक्त येणं बंद पडल्याच्यानंतर माझं डायलिसिस होणारच नव्हतं. तर मग ते डॉक्टर होते तिथले, काही मी नानावटीमध्ये तेव्हा फिस्टुला आपला डायलिसिस करत नव्हतो, मी संस्थेमध्ये जात होतो फ्रीमध्ये करायला. तर ते म्हणाले की तुला ज्या हॉस्पिटलमध्ये तू हे कॅथोडर टाकलंस त्या हॉस्पिटलमध्ये जाऊनच तू हे दुसऱ्या ठिकाणी करून ये आणि त्याच्यानंतर मग फिस्टुला तो आपण करूया. आता नानावटीमध्ये रिटर्न जायचं म्हटलं ना तर मग ते माझं शक्यच नव्हतं, कारण की नानावटीमधून ऑलरेडी मी बाहेरच पडलो होतो खर्च म्हणजे खर्च करून. तरी पण मी म्हणजे बोलतात ना की ते म्हणजे हिंमत केली आणि डॉक्टरांना फोन केला की डॉक्टर साहेब माझं कॅथोडर बंद पडले, रक्तच नाही बाहेर, चॉकअप झाले पूर्णपणे. डॉक्टर म्हणाले ताबडतोब निघ आणि नानावटीला ये. आता नानावटीला जायचं म्हणजे काय नाही, असंच जायचं नव्हतं, पैसे घेऊन सुद्धा जायला लागणार होते. म्हणजे साहेबांना फोन केला, साहेब मला नानावटीला जायचं आहे, काय पैशांचं काय अरेंजमेंट झालं तर बघा तुम्ही. साहेबांनी डॉक्टरांना फोन केला आणि डॉक्टर साहेब आणि अजून एक माझा मित्र होता, त्यांनी कॉन्फरन्समध्ये मला सुद्धा घेतलं. त्यांचं डिस्कस झालं आणि म्हणाले की काम करा, नवनीतला आताच्या आता घ्या आणि नानावटीला या, आपण त्याचं एका आठवड्यामध्येच ऑपरेशनच करून टाकूया. आता मला एवढा हसायला आलं की रडायला मला स्वतः समजत नव्हतं की माझ्या अंगामध्ये जे थरथर थरथर कापत होते. आणि रिटर्न आपण नानावटीला जायचं आहे आणि नानावटीमध्ये आपलं ऑपरेशन होणार हे मी स्वप्नात सुद्धा नाही पाहिलं होतं. मित्रांनो रिटर्न मी नानावटीला गेलो, पैसे तर काहीच नव्हते माझ्याकडे त्यावेळी, म्हटलं पुढे काय होईल ते होईल. आणि डॉक्टरांनी ते फिस्टुला बंद पडलं होतं ना ते कॅथेटर, ते रिपेअर केलं काहीतरी आणि म्हणाले तीन दिवसाच्या आत तुझं ऑपरेशन आपण करून टाकूया. आणि मित्रांनो तीन दिवसाच्या आत माझं ऑपरेशन झालं आणि ते सुद्धा नानावटी हॉस्पिटलमध्येच, एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये माझ्यासाठी स्पेशल रूम होती. तर बोलतात ना की स्वामींचं जे चमत्कार असतं, स्वामीचा जे चमत्कार असतो ते असंच असतं मित्रांनो. शेवटच्या क्षणी सुद्धा चमत्कार त्यांनी करून दाखवला मला. म्हणजे मी त्यांच्या परीक्षेमध्ये पूर्णपणे पास झालो आणि हे सर्व असं चांगलं घडलं. तर मित्रांनो एवढं सांगेन तुम्हाला मी की स्वामी आपली नेहमी परीक्षा बघत असतात आणि त्या परीक्षेमध्ये आपण कधीच पाठी नाही हटायचं. आपल्या संकट आली तरी नाही पाठी हटायचं आणि संकट निघून गेली ना तर त्यांची भक्तीच करत राहायचं. तर हा व्हिडिओ जास्त मोठा करत नाही, स्वामींचे एक छोटासा एक उदाहरण होतं तुम्हाला सांगितलं. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.